आषाढ महिना पावसाळा सुरू झाला की सर्वांनाच आठवण होते ती गोड तिखट पुऱ्यांची आणि खुसखुशीत अशा धपाट्यांची.
गोड पुऱ्या कशा बनवायच्या ते पाहूया. नमस्कार, मराठी कट्टा किचनमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. इथे आपण एका भांड्यामध्ये एक कप गूळ किसून घेतलेला आहे. एक कप गुळामध्ये आपण एक कप पाणी घालणार आहोत. हा गूळ व्यवस्थित पाण्यामध्ये विरघळून घ्यावा. आता आपण इथे एक मोठी परात घेतलेली आहे. यामध्ये आपण दोन कप गव्हाचं पीठ घेणार आहोत. त्यामध्ये आपण वन फोर्थ कप बारीक रवा घेतलेला आहे. आता यामध्ये सुंठ, बडीशोप आणि वेलची याची बारीक पूड घातलेली आहे. थोडंसं एक चिमूटभर मीठ घातलेलं आहे. दोन चमचे कडकडीत तेल. तयार गुळवणी आता आपल्याला गव्हाच्या पिठामध्ये घालायची आहे. झालेलं पीठ सैल आहे, त्यामुळे थोडं थोडं करून आपल्याला गव्हाचं पीठ याच्यामध्ये घालायचं आहे आणि याचा घट्ट गोळा मळून घ्यायचा आहे. आपण यामध्ये एकदम पीठ घातलं नाही, कारण काही गहू आणि रवा हे जास्त प्रमाणामध्ये पाणी ॲब्सॉर्ब करतं. आता आपल्याला याला वीस मिनिट झाकून ठेवायचं आहे. आता आपल्याला याचा एक गोळा घेऊन छान मळून घ्यायचा आहे आणि त्याची लाटी लाटून घ्यायची आहे. यावर आपल्याला थोडीशी खसखस देखील लावायची आहे आणि थोडीशी जाड अशी भाकरीसारखी आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे. वाटीच्या साहाय्याने आता आपल्याला याचा गोलाकार कापून घ्यायचा आहे. मीडियम फ्लेमवर आता आपल्याला गरम तेलामध्ये ही पुरी सोडायची आहे.
पुरी आपली मस्त फुललेली आहे. याचप्रमाणे सगळ्या पुऱ्या तळून घेणार आहोत. तेव्हा नक्की ट्राय करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Marathi Katta Kitchen.